श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत मिथुन राशीच्या जातकांना दोन हजार सव्वीस हे नूतन वर्ष कसं राहणार आहे. सर्वात प्रथम आपल्या सर्वांना या येणाऱ्या इंग्रजी नववर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊन आजच्या या माहितीला सुरुवात करते. आपण समजून घेणार आहोत या नूतन वर्षामध्ये मिथुन राशीचे तुम्ही आहात तर तुम्हाला शिक्षण, आरोग्य, जोडदाराचं सौख्य आणि त्याचबरोबर उद्योग, व्यवसाय आणि नोकरी यातनं मिळणारा आर्थिक लाभ या पद्धतीने आपण आज समजून घेणार आहोत की कशी प्रगती होणार आहे, कशा पद्धतीने तुम्हाला ग्रहस्थिती राहणार आहे. संपूर्ण व्हिडिओ आवश्यक पहा आणि माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमच्या राशीप्रमाणे आपण समजून घेतो आहोत, त्यामुळे लग्न कुंडलीप्रमाणे या व्हिडिओच्या शेवटी जी खास उपासना तुमच्यासाठी वर्षभरासाठी देणार आहे त्यामध्ये थोड्याफार प्रमाणात बदल होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल नूतन दोन हजार सव्वीस हे वर्ष कसं असणार आहे तर नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी खाली मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर यायचं आहे. जन्मतारीख, वेळ, जन्मठिकाण ही माहिती नोंदवायची आहे आणि त्याचबरोबर अपॉइंटमेंट फिक्स करायची आहे. त्या माध्यमातून आपण भेटूयात आणि तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार विश्लेषण करून घेऊयात. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. तुमची मिथुन रास आहे. राशीप्रमाणे या वर्षामध्ये जानेवारी ते मार्च या कालावधीमध्ये वक्री अवस्थेमध्ये गुरुदेव पाहायला मिळणार आहेत. त्यांचे विशिष्ट फळ मिळू शकते ते म्हणजे गुरुदेव कर्क राशीतनं वक्री होत आहेत, म्हणजेच मिथुन राशीला विशेष फळ देणार, कारण लग्नभावामध्ये मिथुन रास येते. त्यामुळे गुरुदेवांच्या कृपेने तुमच्या जीवनामध्ये उत्साह, आनंद हा वर्धन होणार हे नक्कीच. त्याचबरोबर गुरुदेव जेव्हा वक्री होतात त्यावेळेस विशिष्ट चांगली फळे मिळत असतात. त्यातील प्रमुख फळ असतं ते म्हणजे तुमच्या व्यक्तिमत्वाचा विकास होणं. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला आर्थिक धनलाभ प्राप्त करून देणं. तर या प्रमुख दोन गोष्टी नक्कीच होऊ शकतात. राशी कुंडलीतील धनस्थानातनं गुरुदेवांचं गोचर आहे कर्क राशीतनं. ते वक्री अवस्थेमध्ये या तीन महिन्यामध्ये तुम्हाला काय देऊ शकता आपण समजून घेतलं. या संपूर्ण वर्षभरामध्ये तुम्हाला आजारपणाच्या तक्रारी कोणत्या होतील तर या संपूर्ण वर्षभरात तुम्ही तुमच्या आरोग्यामध्ये विशेष लक्ष द्यायचं आहे. तुमची पाय पावलं आणि त्याचबरोबर जॉईंट पेन याच्या तक्रारी होऊ शकतात, त्यामुळे विशेष तुम्ही तुमच्या आरोग्याची या पद्धतीने काळजी घेणं आवश्यक आहे. या संपूर्ण नूतन वर्षामध्ये तुम्हाला मेडिटेशनचा पर्याय निवडायचा आहे, कारण भाग्यस्थानात तर शनिदेव गोचर करतायत. सातत्याने मूड स्विंग होणं या तक्रारी तुम्हाला या वर्षभरात दिसू शकतात, म्हणून मेडिटेशनचं माध्यम तुम्हाला निवडणं योग्य राहील. याबरोबरच तुम्हाला आरोग्याचे विशेष मोठे धोके नाहीत, परंतु तुम्हाला संधिवात किंवा पायाचा त्रास असेल, पाय पावलं दुखण्याचा सातत्याने त्रास असेल, गुडघेदुखीचा त्रास असेल तर तो मात्र बळावू शकतो, म्हणून विशेष तुमच्या आरोग्याची काळजी घेण्यास सांगितले आहे. याचबरोबर या संपूर्ण वर्षभरामध्ये तुम्हाला शिक्षणासंदर्भात योग कसे आहेत ते समजून घेऊयात. शिक्षण स्थानामध्ये असणारी तूळ रास आणि या ठिकाणी राहुदेवांची नवम दृष्टी येत आहे. राहुदेव परिवर्तित होत आहेत का? तर नाही. पाच डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत राहुदेवांचं गोचरी भ्रमण हे भाग्यातनच होणार आहे. त्यामुळे तुम्हाला भाग्य आणि शुभ संकेत वारंवार ते प्राप्त करून देतील. या वर्षामध्ये जानेवारी ते मार्च या कालावधीमध्ये तुम्हाला नवीन ऍडमिशन्स करून घ्यायचे आहेत. त्या माध्यमातून तुम्हाला शिक्षणामध्ये मन रमणं, अभ्यासामध्ये एकाग्रता होणं याही चांगल्या गोष्टी घडू शकतात. आणि याचबरोबर पाच जून ते एकतीस ऑक्टोबर या दरम्यान तुम्हाला उच्च शिक्षणासाठी ऍडमिशन घ्यायचं आहे. त्या माध्यमातून तुम्ही योग्य पद्धतीने शिक्षणास सुरुवात करू शकता किंवा तुम्हाला तुमच्या शिक्षणामध्ये नक्कीच अभ्यासामध्ये एकाग्रता दिसून येऊ शकते. याचं प्रमुख कारण म्हणजे भाग्यातले राहुदेव. भाग्यातले राहुदेव हे अनेक प्रकारे तुम्हाला चंचल स्वभाव करत असतात, परंतु तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये जर राहुदेवांची स्थिती उत्तम असेल तर गोचरीचे कुंभ राशीतील राहुदेव निश्चित तुम्हाला संपूर्ण वर्षभर साथ सोबत करतील आणि अभ्यासामध्ये मन रमवतील. एखाद्या विशिष्ट अभ्यासास तुम्ही सुरुवात करू शकता, लेखन कार्यास सुरुवात करू शकता किंवा वक्तृत्व शैली तुमची उत्तमरित्या राहू शकेल या वर्षभरामध्ये. त्या माध्यमातून तुम्ही नवीन काम सुरू करू शकता. या संपूर्ण वर्षभरामध्ये जो मेडिकल क्षेत्रामध्ये शिक्षण घेतोय किंवा नुकतंच तुमचं शिक्षण या दोन हजार सव्वीस मध्ये पूर्ण होणार आहे आणि तुम्हाला प्रॅक्टिस सुरू करायची आहे, तर या सर्वासाठी अतिशय शुभ कालावधी एक तर राहुदेवांच्या कृपेने आणि दुसरी गोष्ट म्हणजे गुरुदेवांच्या कृपेने तुम्हाला प्राप्त होऊ शकते. म्हणजेच नक्की शिक्षणासाठी हे नवीन वर्ष तुमच्यासाठी किती खास असणार आहे आपण आता समजून घेतलं. याबरोबरच या संपूर्ण नूतन वर्षामध्ये तुम्हाला जोडीदाराचं सौख्य मिळेल का किंवा विवाह इच्छुक वधूवरांना कसं असणार आहे समजून घेऊयात. जानेवारी ते अकरा मार्च हा संपूर्ण कालावधी विवाह ठरण्यासाठी, निश्चित होण्यासाठी शुभ प्रमाणात फळे देणार आहे. त्याचबरोबर जून ते ऑक्टोबर या कालावधीमध्ये थोडेसे प्रयत्न अधिक करावे लागतील. ऑक्टोबर नंतर एकतीस ऑक्टोबर नंतर तुम्हाला पुन्हा विवाहाचे शुभ संकेत दिसून येत आहेत. म्हणजेच याचा अर्थ की तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये विवाहाचे योग सुरू झालेले आहेत आणि राशीप्रमाणे हे गोचरी गुरुचं भ्रमण तुम्हाला लाभदायक ठरत आहे, तर निश्चित तुमचा विवाह संपन्न होणार किंवा विवाह तुमचा निश्चित होणं अगदी उत्तम प्रकारे संभवत आहे. त्याचबरोबर या संपूर्ण नूतन वर्षामध्ये तुम्हाला संततीचं सौख्य किंवा संततीसाठी प्लॅनिंग करण्यासाठी योग कसे आहेत ते, अर्थात तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये संतान योग स्त्री आणि पुरुष दोन्ही दाम्पत्यांच्या पत्रिकेमध्ये सुरू असेल तर हे गुरुदेवांचं भ्रमण तुम्हाला संततीसाठी कन्सीव्ह करण्यासाठी अतिशय शुभ प्रमाणात फळ देणारं असंच असणार आहे. राहुदेवांची जरी नवम दृष्टी पंचमावर असली तरी सुद्धा काही अंशी मेडिकल ट्रीटमेंट किंवा काही उपासनेचं माध्यम निवडून तुम्ही नक्कीच संतान प्राप्त करून घेऊ शकता. अशा पद्धतीने शुभ ग्रहमान आहे. यानंतर तुम्हाला संततीसाठी अतिशय उत्तम पुढचा कालावधी जर पाहिला तर जून ते ऑक्टोबर या दरम्यान सुद्धा संततीसाठी उत्तम ग्रहस्थिती आहे. आता आपण समजून घेतलं संततीचं सौख्य, त्याचबरोबर प्रणयासाठी सुद्धा हे वर्ष उत्तम आहे. आता व्यवसाय आणि नोकरी या संदर्भात दोन हजार सव्वीस हे साल काय म्हणतं पाहूयात. भाग्यस्थानावरून आपण नोकरीची संधी उपलब्ध होईल का हे पाहतो.
त्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी कुंभ रास येते, राहुदेव या ठिकाणी उपस्थित आहेत. राहुदेव या ठिकाणी तुम्हाला निश्चित नोकरीसाठी प्रयत्नशील करतील. राहुदेवांची अनेक शुभ आणि अशुभ प्रमाणामध्ये माहिती अनेक माध्यमातून तुम्हाला मिळत असते, परंतु नेहमी राहुदेव अशुभच कार्य करतात का? तर नक्कीच नाही. राहुदेव ज्या ग्रहासोबत युती करतात त्या ग्रहाचे शुभ परिणाम देत असतात. अर्थात ते गोचरीचं भ्रमण म्हणू आपण. तर या नूतन वर्षामध्ये जसे गुरुदेव परिवर्तित होणार आहेत तीन वेळेस, एकदा वक्री अवस्थेतनं मार्गी अवस्थेमध्ये येतील अकरा मार्चला, त्यानंतर पाच जून ते ऑक्टोबर पर्यंत कर्क राशीतनं गोचर करतील आणि एकतीस ऑक्टोबर नंतर डिसेंबरच्या पुढचा सगळा कालावधी हा सिंह राशीतनं गोचर करतील. म्हणजेच या नूतन वर्षामध्ये गुरुदेवांचा अतिचारी गोचर जसं तुम्हाला मोठ्या प्रमाणात दिसणार आहे, त्या माध्यमातनं तुमच्या जीवनामध्ये नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध होणं हे अतिशय शुभ संकेत प्रथम तुम्हाला मिळणार आहेत. त्या माध्यमातून नवीन नोकरी आणि त्या नोकरीमधनं सुयश प्राप्त होणं, लाभ प्राप्त होणं, नवीन नोकरीमध्ये तुम्हाला मन रमणं असे चांगले संकेत निश्चित मिळू शकतात, जरी भाग्यात राहुदेव असले तरी सुद्धा. याचबरोबर तुमच्यामध्ये काय कमतरता आहे, तुम्ही नोकरी करायची आहे किंवा बिझनेस करायचा आहे, माझ्याकडे कुठे कमी पडतोय मी, या गोष्टीचा विचार तुमचा होऊ शकतो आणि त्या माध्यमातून कृतिशील तुम्ही बनून निश्चित तुम्ही एखाद्या चांगल्या पद्धतीने व्यवसायामध्ये किंवा नोकरीमध्ये स्थिरता प्राप्त करून घेऊ शकता. कारण अचानक लाभस्थान जे आहे अष्टमस्थान, त्यावरती गुरुदेवांचं गोचरीची दृष्टी येत आहे. त्यामुळे या दृष्टीमुळे, या अमृत दृष्टीमुळे गुरुदेव तुम्हाला निश्चित कार्यक्षम करतील आणि लाभ प्राप्त करून देतील. व्यवसायाच्या दृष्टीने दोन हजार सव्वीस काय म्हणतं? या संपूर्ण नूतन वर्षामध्ये धार्मिक क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र किंवा अंकशास्त्र या संदर्भातील कार्य करणारा वर्ग यांना निश्चित चांगली फळे प्राप्त होऊ शकतात गुरुदेवांच्या कृपेने आणि त्याचबरोबर शनी महाराजांच्या कृपेने. कारण शनिदेव सव्वीस कारण म्हणजे सव्वीस जुलै ते एकतीस ऑक्टोबर तुमच्या दशमस्थानातनं जे शनिदेवांचं गोचर भ्रमण आहे ते वक्री अवस्थेत होणार आहे. निश्चित शनिदेव तुम्हाला अधिक कार्यक्षम करून विविध लाभ प्राप्त करून देतील, म्हणजेच विविध माध्यमातून कार्यक्षम करतील, त्या कार्यामध्ये तुम्हाला रममाण करतील, व्यवसाय डेव्हलप करतील आणि त्या माध्यमातून तुम्ही यशस्वी व्हाल. या पद्धतीने व्यावसायिक वर्गाला उत्तम स्थिती आहे. ज्यांचा कागद, कापड, गोड पदार्थ, द्रव पदार्थासंदर्भातील बिझनेस आहे तर अशा वर्गाला नक्कीच शनी महाराजांच्या कृपेने जुलै ते ऑक्टोबर हा कालावधी विशेष आणि आनंददायी किंवा व्यवस्थित तुम्हाला स्थिरता प्राप्त करून देणारा असा दिसून येत आहे. दोन जून ते एकतीस ऑक्टोबर या दरम्यान तुम्हाला नामांकन प्राप्त होणं, प्रसिद्धी कीर्तीचे शुभ संकेत येणं या चांगल्या गोष्टी घडू शकतात. ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्यामध्ये तुम्हाला विशेष परिश्रम आणि त्यातनं मोठे लाभ, कीर्ती, प्रसिद्धी या सगळ्या गोष्टी सुद्धा संभवतात. म्हणजे नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल, लाभयोग उत्तम आहे, तसाच प्रसिद्धी कीर्तीचे योग सुद्धा या वर्षभरामध्ये आहेत.
खर्चाच्या दृष्टीने हा नवीन वर्ष काय म्हणतं? शुक्रदेवांच्या कृपेने जून ते जुलै ऑगस्ट या तीन महिन्यामध्ये तुमच्याकडनं विशेष खर्च होणार आहे. स्वतःसाठी विशेष तुम्ही खर्च करू शकाल. त्याचबरोबर कुटुंबातील जबाबदाऱ्या या अधिक वाढू शकतात या दरम्यान आणि त्या माध्यमातून तुमचा पैसा खर्च होऊ शकतो. पण याचा तुम्हाला ताण न येता समाधान मिळू शकतं हे मात्र निश्चित, कारण कुटुंब स्थानातनं गुरुदेवांचं गोचर असणार आहे दोन जून ते एकतीस ऑक्टोबर या दरम्यान तुम्हाला तुमच्या कुटुंबासाठी विशेष खर्च करावा अशी इच्छाशक्ती वाढू शकते. चार जुलै दोन जून ते चार जुलै या कालावधीमध्ये तुम्हाला विविध प्रकारे सोने चांदी किंवा कुठल्याही कॉस्मेटिक वस्तू या खरेदीसाठी विशेष तुमचा कल वाढवू शकतो, त्या संदर्भात तुम्ही खर्च करू शकता. आणि आणखीन एक चांगलं फळ मिळणार आहे दोन जून ते चार जुलैपर्यंत, ते म्हणजे मोठ्या गुंतवणुकी होणं. या दरम्यान तुम्ही विविध प्रकारे गुंतवणुकीचे तुम्हाला शुभ संकेत असल्यामुळे शेअर मार्केटमध्ये किंवा इतर जमिनीमध्ये किंवा एखाद्या वास्तूमध्ये, वाहनामध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करावी अशी प्रबळ इच्छाशक्ती जागृत होऊ शकते आणि त्या माध्यमातून तुम्ही कार्यक्षम होणार आणि त्या दरम्यान तुम्ही नक्कीच गुंतवणुकी करू शकणार आहात. तर अशा पद्धतीने आपण आता समजून घेतलं की दोन हजार सव्वीस हे नूतन वर्ष तुमच्यासाठी किती विशेष असणार आहे, कोणत्या बाबतीमध्ये काळजी घ्यायची आहे ते आता समजून घेऊयात. या संपूर्ण वर्षभरामध्ये तुम्हाला साडेसाती नसणार आहे. गुरुदेवाचं बळ सुद्धा तुमच्यासाठी असणार आहे, कारण गुरुदेव तुमच्या प्रथम भावातनं, धनस्थानातनं आणि तृतीय स्थानातनं या वर्षभरामध्ये गोचर करतील, विविध प्रकारे लाभच प्राप्त करून देतील. त्यामुळे गुरुदेवतेचं बळ तुम्हाला या नूतन वर्षामध्ये असणार आहे. त्यामुळे प्रत्येक कार्यामध्ये चांगलं फळ तुम्हाला मिळेल. पण तृतीय स्थानातील केतुदेव अधिक परिश्रमी तुम्हाला बनवणार आहेत. तुम्ही लेखन कार्य करता किंवा मीडिया क्षेत्राशी रिलेटेड तुमचं काम आहे, तुम्ही मानसोपचार तज्ज्ञ आहात, तर तुम्हाला अनेक प्रकारे कार्याची गती वाढवावी असा एक सल्ला देण्यात येतो आणि त्या माध्यमातून निश्चित तुम्ही नामांकन प्राप्त करून घेऊ शकता. या संपूर्ण वर्षभरामध्ये आणखीन कोणती काळजी घ्यायची आहे? जानेवारी ते मार्च हे लाभासाठी उत्तम आहे, प्रणयासाठी उत्तम आहे, संसार सुखासाठी उत्तम आहे. मग या दरम्यान गुरुदेव प्रथम भावात आले की तुमचा स्वभाव थोडासा तापट आणि गर्विष्ठ करतात. मग हे फळ तुम्हाला मिळू नये, त्या माध्यमातून अनेक लोकांपर्यंत तुमचा जो तुम्हाला मेसेज द्यायचा आहे तो चुकीच्या पद्धतीने जातो किंवा तुमची प्रतिमा मलिन होते. हे अशुभ फळ मिळू नये म्हणून वारंवार तुम्हाला गुरुदेवतेचं नामस्मरण करायचं आहे आणि स्वतःच्या क्रोधावर किंवा स्वतःच्या इगोवरती जास्त काम करायचं आहे. हे संपूर्ण वर्षभर या दोन गोष्टी सांभाळल्या, स्वतःचा इगो सांभाळला आणि इतरांना बोलताना थोडासा विचारपूर्वक तुम्ही कृती केली, बोललात तर नक्कीच तुम्हाला हे नूतन वर्ष भरभराटीचं, आनंदाचं आणि समाधान वृत्ती प्राप्त करून देणारं निश्चित असणार आहे. तर या नूतन वर्षाच्या सर्वप्रथम तुमच्या मिथुन राशीच्या जातकांना विशेष शुभेच्छा देते आणि गुरुदेवांची कृपा, शनी महाराजांची कृपा प्राप्त व्हावी यासाठी या नूतन वर्षामध्ये मारुती स्तोत्र पठण करणं आणि गायत्री मंत्राचा जास्तीत जास्त जप करणं हा एक तुम्हाला उपासनेचा माध्यम निवडून देते. या दोन गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत आणि जीवनामध्ये यशस्वी व्हायचं आहे. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. यावरती अनेक विशिष्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओज अपलोड आहेत. राहुदेवांचं गोचर, केतुदेवांचं गोचर जागृत अवस्थेत आल्यानंतर काय फळे मिळतात याबद्दल सुद्धा माहिती आहे आणि त्याचबरोबर सध्या स्थितीमध्ये कोणत्या राशीला साडेसाती सुरू आहे याबद्दल सुद्धा एक विशिष्ट व्हिडिओ अपलोड आहे. नक्की समजून घ्या आणि त्या माध्यमातून त्या दिलेल्या उपासना सुरू करून तुमच्या जीवनामध्ये आनंदाने यश संपादन करून घ्या. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह. तोपर्यंत आत्ता आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.